नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे, तर या सणाला घरोघरी मस्त असे गोडाचे पदार्थ बनवले जातात. बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण झटपट बनणारे रवा लाडू बनवणार आहोत. ना पाक करायचं टेन्शन, ना रवा भाजण्याची मेहनत, अगदी 15 मिनिटात तयार होणारे मौसूद असे पेढ्यासारखे रवा लाडू आज आपण बनवणार आहोत. दिसायला सुंदर आणि चवीला तितकेच चविष्ट. चला तर पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. लाडू बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवा म्हणजे 0 साईजचा रवा घ्यावा. आता एका परातीमध्ये टाकून घेऊयात, पसरवून घ्यायचं आहे. आता आपण तेलाचं मोहन टाकणार आहोत. इथं मी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी तेल रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि रवा एकजीव करून घ्यायचा. हाताने मूठ बांधून बघायची, म्हणजेच आपलं मोहन परफेक्ट बसलेलं आहे. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला रव्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम घट्ट बनवायचा आहे. या प्रकारे अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं होतं, त्यातील 2 ते 3 टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला मुटके बनवून घ्यायचे आहेत. छोट्या मोठ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता, पण शक्यतो छोट्या आकाराचे आणि लांब बनवा, म्हणजेच तळताना ते व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातात. इथे मी 7 मुटके बनवून घेतलेले आहेत. पुन्हा त्याला आपण लांब आकार देणार आहोत. त्यानंतर आता आपण हे मुटके तळून घेऊयात. इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. एकदा तेल गरम झालं की गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. त्यानंतर तेलामध्ये मुटके सोडायचे आहेत. लो फ्लेमला आपल्याला 10 ते 12 मिनटं हे मुटके तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच ते छान गोल्डन कलरचे होतात आणि आतपर्यंत तळले जातात. आपल्याला हे लो फ्लेमलाच तळायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय केली तर मुटके बाहेरून ब्राऊन होतात आणि आत तसेच ते कच्चे राहतात. आता हे व्यवस्थित तळून झालेलं आहे. इथं 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन कलर त्याला आलेला आहे. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढूया, म्हणजेच एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ते निघून जातं. त्यानंतर आता आपण हे परातीमध्ये काढूया. इथं हलकेसे गरम झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. एक तोडून बघितलंय, आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत. छान तुकडे करायचे आहे आणि थंड होऊ द्यायचे आहे. जर तुम्हाला डीप फ्राय नसेल करायचं तर तुम्ही तव्यावर याचे पराठेसुद्धा बनवून शेकून घेऊ शकता. त्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. जाड रव्याचं टेक्स्चर जसं असतं त्याप्रमाणे आपल्याला दळून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही दळायचं. मिक्स करून घ्यायचं आहे. छान टेक्स्चर त्याला आलेलं आहे.
यात आता आपण 1 वाटी पिठी साखर टाकणार आहोत. 1 छोटा चमचा वेलची पावडर गाळून घ्यायचा आहे, म्हणजेच पिठी साखरमध्ये ज्या गुठळ्या असतात त्या निघून जातात. इथं आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवत आहोत. एकदम परफेक्ट असे मौसूद पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात. मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण 2 वाटी रव्याला 1 वाटी पिठी साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथं तूप घेणार आहे. पॅनमध्ये 3 टेबलस्पून तूप टाकणार आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. इथं मी बदाम आणि काजू मनुके घेतलेले आहेत, कट करून घ्यायचे आहेत आणि तुपामध्ये गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मनुके टाकायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता हे आपण लाडूच्या मिश्रणात टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्हाला आणखी ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर उरलेलं तूप टाकणार आहे. तूप व्यवस्थित गरम करायचं आहे आणि यामध्ये 3 टेबलस्पून मी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पिठामुळे लाडूला चव आणि टेक्स्चर एकदम मस्त येतं, चवीला हे अप्रतिम बनतात. गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिट लागतात. आता हे आपण लाडूच्या मिश्रणात टाकणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपण आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथं आपण 2 कप रवा, 1 कप साखर आणि अर्धा कप तूप घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला यापेक्षा जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर तुम्ही हे प्रमाण दुप्पट करू शकता. गरम असतानाच आपण याचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम पटकन हे लाडू वळले जातात. हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे लाडू तुम्ही बनवून घ्या. इथं आपला रव्याचा लाडू तयार झालेला आहे. उरलेले लाडू मी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे रव्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. इथं आपण बेसन पीठ टाकल्यामुळे टेक्स्चर आणि चव एकदम दुपटीने वाढलेली आहे. आहे ना सोपी पद्धत, बिना पाकाचे रवा लाडू. चला तर बाप्पाची नैवेद्याची थाली सजवूया. बाप्पाला तर आवडेलच, पण घरातील सर्वांना आवडतील असे प्रसादाचे रव्याचे लाडू आज आपण बनवलेले आहेत. अगदी 15 मिनिटात बनतात. इथे मी पिस्त्याची पावडर बनवलेली आहे, त्याने आपण गार्निश करून घेऊयात. ना पाक करायचं टेन्शन, ना रवा भाजण्याची मेहनत. अगदी कमी वेळात म्हणजेच 15 मिनिटात तयार होणारे हे लाडू आहेत. आपण एक लाडू तोडून बघूया. तुम्ही बघू शकता जितका दिसायला सुंदर आहे तितका चवीला अप्रतिम आहे. एकदम मौसूद असे हे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता, कोणी म्हणणार नाही की हे बिना पाकाचे लाडू आहेत. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.